सर, काय कारवाई आहे आजची?
अ, माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर अ, यांच्या आदेशाने शहरामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हचा आज ड्राईव्ह घेण्यात आला. त्याच्यामध्ये शहरामध्ये तीन ठिकाणी म्हणजे Godavari T point, airport airport road आणि त्याच्यानंतर दौलताबाद रोड या तीन ठिकाणी अ, घेण्यात आला. साधारणतः वीसपेक्षा जास्त अ, लोकांवरती कारवाई करण्यात आली. चेकिंगमध्ये अ, या रस्त्याने जाणाऱ्या रात्रीच्या वेळच्या सर्व गाड्या आम्ही चेकिंग केलेल्या आहेत आणि वीसपेक्षा जास्त कारवाई झालेली आहे.
हे पूर्ण मद्य प म्हणजे ड्रिंक ड्रिंक केलेलेच आढळले का?
बरोबर.
आता हे यांच्या गाड्या जमा करणार, मग आता रिटर्न वगैरे का कागदपत्र शहानिशा वगैरे काय करणार?
तर कोर्टमध्ये केस पाठवल्यानंतर, फाईन भरल्यानंतर.
कोर्टात केस दंड झाल्यानंतर दंड भरून घेतला.
म्हणजे आता या गाड्या जमा करणार तुम्ही,
बरोबर.
हो, जमा.
मग त्याच्यानंतर मग परत कसा प्रोसेस राहणार?
अठरा तारखेला कोर्टात पाठवायचं. कोर्ट अं, दहा हजार दोन हजारापासून तीन तीन हजारापासून दहा हजारापर्यंत दंड करतायत का कोर्टाला समरी पॉवर आहे त्याप्रमाणे.
आता हे हे जे पालक वगैरे यांचे, यांना काय सूचना करणार? हे का केसेस वगैरे असेच चालू राहणार आता आपले?
या संदर्भातल्या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या या ठिकाणी किंवा शहरात वेगवेगळ्या पॉईंटच्या ठिकाणी नेहमी कारवाई केली जाईल आणि या संदर्भातली लोकांमध्ये जनजागृती केली जाईल.
दारू
अ, आपला परिचय sir?
A, Dhananjay Patil, A C P traffic.
हां, बोला सर.
कोणी मद्यपान करून गाडी चालवून स्वतःचा व इतरांचा जीव धोक्यात टाकू नये व कारवाई समोर जाण्याची वेळ कुणावरही येऊ नये यासाठी काळजी घेणे गरजेचे आहे.
आणि पालकांना पण सूचना, आवाहन, अल्पवयीन जर मुलगा असला तर पालकावर काल कारवाई होणार आहे का?
बिलकुल, अल्पवयीन मुला मुलगाजवळ जर गाडी सापडली तरीसुद्धा पालकांवर कारवाई होते. जर विदाऊट लायसन ची कारवाई अ, मुलावरही होते आणि पालकांवरही होते, गाडी ओनर जो आहे त्याच्यावर.